मोटारसायकल चोरट्यांचा पर्दाफाश, चार दुचाकी जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. सांगली जिल्ह्यात मोटारसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पर्दाफाश केला असून चार दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. जप्त वाहनांची एकूण किंमत सुमारे 1 लाख रुपये आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई केली. दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार कनुभाई देसाई कॉर्नर ते टिंबर एरिया सांगली रोडवरील तथागत भगवान गौतम बुद्ध प्रवेशद्वाराजवळ दोन युवक चोरीची बिना नंबर प्लेटची बुलेट मोटरसायकल घेऊन थांबले असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी सापळा रचून सायंकाळी 5 वाजून 40 मिनिटांनी दोघांना ताब्यात घेतले. चौकशीत आरोपींनी विश्रामबाग परिसरातील विविध अपार्टमेंट पार्किंग तसेच हॉस्पिटलच्या पार्किंग मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. चोरीच्या वाहनांची विक्री करण्यासाठी ते टिंबर एरियामध्ये आले असल्याचेही त्यांनी मान्य केले. आरोपींच्या माहितीनुसार मिरज येथील निपाणीकर कॉलनीतील स्टार रेसिडेन्सी अपार्टमेंटच्या पार्किंगमधून आणखी तीन मोटरसायकली जप्त करण्यात आला. यामध्ये बुलेट, युनिकॉर्न आणि स्प्लेंडर प्लस अशा एकूण चार दुचाकी समाविष्ट आहेत. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासासाठी विश्रामबाग पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान, सांगली पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की वाहनांचे जुने किंवा खराब लॉक तात्काळ बदलावेत किंवा दुचाकीला अतिरिक्त लॉक लावून वाहन चोरीपासून संरक्षण करावे.